Hi guys, good morning. So Cherry उठलेला आहे. चेरी कधी 5, 6, कधी 7 असं त्याचं टायमिंग आहे उठायचं. तो आजीला बघून खूप खुश होतो, कारण आई त्याला बाहेर घेऊन जातात. सगळे घरातून गेलेले आहेत ऑफिसला. सो त्यानंतर मी केली मालिश. नेहमी आई करतात, पण आई आज लवकर गेल्या, सो मी केली मालिश. केलं, मी त्याला झोपवते आणि त्यानंतर माझी कामं चालू होतात. मला प्रत्येकजण विचारतं, तू व्हिडिओ कशी बनवतेस बाळ घरी असताना, घरातली कामं कशी करते? सो सगळे ऑफिसला गेल्यानंतर माझी साफसफाई चालू होते. चेरी झोपला की माझं घर आवरायचं स्टार्ट होतं. सो मी आता सगळं आवरायला स्टार्ट केलेलं आहे. कपडे सुकायला टाकले, जे की मशीनमध्ये धुतलेले होते, मी हाताने धुतले नाही आहेत. सो घर आवरून, झाडू वगैरे मारून, लादी पुसायला बाई येतात, पण मला परत मी झाडू मारते because मला खूप स्वच्छता लागते. त्यानंतर मी भांडे घासले घर आवरून झाल्यानंतर. प्रत्येकाला असं वाटतं की व्हिडिओ काढते म्हणजे हिला काही काम नाही आहे, पण असं काही नसतं. मी माझं सगळं काम करते आणि त्यानंतरच व्हिडिओ काढते. बाई किती शिकली किंवा ती कुठल्याही पोजला असली तरी तिला घरातली कामंही करावीच लागतात. सो चेरी उठला, माझी कामं झाली की तो उठतो, त्याला कळतं बरोबर हिची कामं झालीत. मी त्याचं आवरलं, त्याला बरं नाही आहे, सो मी त्याला आंघोळ घातली नाही आहे, जस्ट त्याचा मेकअप केला आहे, त्याला पुसून काढलं आहे आणि त्याचा मेकअप वगैरे केला. त्यानंतर त्याला मी परत खेळायला सोडून दिलं आहे खाली आणि त्यानंतर मी आमचा बेडरूम वगैरे साफ करून घेतला. सगळं सगळं आवरून झालं की मी त्याला दुपारी दूध पाजून परत झोपवते आणि मग माझे व्हिडिओ काढते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.